बहुचर्चित आणि वादग्रस्त reality show Bigg Boss Marathi आता लवकरच सुरू होत आहे. येत्या अठ्ठावीस जुलैला या नव्या सीझनचा ग्रँड प्रीमियर पार पडणार आहे. त्यामुळे आता घरात कोणकोणते कलाकार जाणार याचे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. अशातच आता आणखीन दोन नवीन नावं समोर आली आहेत. ते म्हणजे लोकप्रिय मराठी मालिकांमधले दोन अभिनेते यावेळी बिग बॉसमध्ये दिसणार असल्याची शक्यता आहे. कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी पाचची सर्वांनाच उत्सुकता आहे. हा सीझन कधी सुरू होतो याची उत्सुकता आता ताणली होती. घरात कोणकोणते कलाकार प्रवेश करणार याबाबतही सोशल मीडियावर चांगल्या चर्चा रंगल्या आहेत. कलर्स मराठीवरच्या भाग्य दिले तू मला मालिकेतील अभिनेता विवेक सांगळे बिग बॉस मराठीमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता आहे. तसंच स्टार प्रवाहावरील ठिपक्यांची रांगोळी मालिकेतला अभिनेता चेतन वडनेरे सुद्धा बिग बॉसमध्ये झळकण्याची शक्यता आहे. अर्थात यात किती तथ्य आहे हे येत्या अठ्ठावीस जुलैला स्पष्ट होणार आहे. भाग्य दिले तू मला आणि ठिपक्यांची रांगोळी या दोन्ही मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तसंच हे अभिनेते पुन्हा कोणत्या प्रोजेक्टमध्ये अद्याप दिसलेले नाहीत. त्यातच आता त्यांच्या बिग बॉसच्या एंट्रीची चर्चा रंगली आहे. चाहतेही त्यांच्या एंट्रीसाठी फारच उत्सुक आहेत. याचसोबत सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अंकिता वालावलकरच्या नावाचीही काही दिवसांपूर्वी चर्चा रंगली होती. आता येत्या अठ्ठावीस जुलैला बिग बॉस मराठी पाचचा ग्रँड प्रीमियर पार पडणार आहे. तर यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि यावेळी कोणकोणते कलाकार तुम्हाला पाहायला आवडतील हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.